नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. lagnachibedi या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, मधू, राया आणि राघव हे तिघेही आता हॉस्पिटलमध्ये असतात. राया हा राघवजवळ काही फॉर्मॅलिटीज रिपोर्ट देतो. ज्या वेळेला राघव हे रिपोर्ट वाचतो त्यावेळेला म्हणत असतो, मी नाही ह्या पेपरवरती सह्या करणार. राघव रायाला म्हणत असतो, बघ ना यामध्ये काय लिहिलेलं आहे, ऑपरेशन करताना काय पेशंटला झालं तर, म्हणजे माझ्या काही सिंधूला झालं तर मी मला स्वतःला कधीच माफ करू शकणार नाही, त्यामुळेच मी आता सही करणार नाही. राया आता राघवला समजवतो, राघव ही एक फॉर्मॅलिटी असते आणि त्याच्यावरती सही आपल्याला करावीच लागेल. रायाच्या सांगण्यावरून आता राघव हा पेपर्सवरती सह्या करत असतो. राघवला इथे खूप त्रास होत असतो. त्याच्या डोळ्यासमोर फक्त सिंधू आणि सिंधूच दिसत असते. सिंधूला लवकर बरं व्हावंच लागेल असंच तो मनोमन बोलत असतो. आता तिथून सिंधूला ऑपरेशन थिएटरमध्ये घेऊन चाललेले असतात. तेवढ्यातच सिंधू ही राघवला दिसते. राघव हा सिंधूला बघतो आणि खूपच भावूक होतो आणि सिंधूला म्हणत असतो, सिंधू मला माहीत आहे माझ्यामुळे खूप काही चुका झालेल्या आहेत आणि जे हे काही घडलं आहे ते फक्त माझ्यामुळेच घडलेलं आहे, पण प्लीज माझी अशी साथ सोडून जाऊ नकोस. लवकरात लवकर सिंधू तू बरी हो असं म्हणून आता राघव हा रडत असतो. त्याने सिंधूचा हात हातामध्ये घेतलेला असतो. राघवला आता तो काय करतोय आणि काय नाही हेच त्याला समजत नसतं. त्याला फक्त आता सिंधू ही बरी झालेली हवी असते, म्हणून त्याचे अतोनात प्रयत्न हे चालू असतात. मधू आता राघवला शांत करत असते, पण राघव हा ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नसतो. अक्षरशः आता राया हा राघवला मागे खेचत असतो आणि त्यांना म्हणतो की तिला ऑपरेशन थिएटरला घेऊन जा. मधू आता राघवला म्हणत असते, राघव काळजी करू नकोस, सिंधूला काही झालं तर मी आहे ना, मी असताना तू काहीच काळजी करायची गरज नाहीये. राघव आता इथे खूप रडत असतो आणि राघव हा मधूच्या खांद्यावरती डोकं ठेवतो. राघव हा मनातलं सगळं काही तिच्याजवळ शेअर करत असतो. हे पाहून मधूला खूपच आनंद झालेला असतो. मधूला असं वाटत असतं, चला आता सिंधूचा पत्ता कट झालेला आहे, म्हणजे राघव माझ्या ताब्यामध्ये येईल. पण इकडे मधूला पडलेलं हे एक स्वप्न असतं. आता मधू ही राघवकडे पाहते. राघव हा एकटाच रडत बसलेला असतो. राया मात्र आता राघवला सावरतो. राया राघवला म्हणत असतो, प्लीज राघव असं स्वतःचे हाल करून घेऊ नकोस, सिंधू आपली लवकरच बरी होणार आहे. एकदा ऑपरेशन होऊ दे, मग बघ आपली सिंधू कशी चुरू चुरू बोलते ते. राघव हा आता रायाच्या खांद्यावरती डोकं ठेवतो आणि खूप रडत असतो. तर इकडे आता रुक्मिणी ही राजश्रीला समजवत असते आणि राजश्रीला म्हणत असते, राजश्री असं करू नकोस, तुला तुझ्या गोळ्या पण घ्यायच्या आहेत ना, मग तू खाऊन घे काहीतरी. राजश्री म्हणत असते, नाही नाही, माझी लेक जोपर्यंत बरी होत नाही तोपर्यंत मी अन्नाला सुद्धा स्पर्श करणार नाही. त्याच वेळेला आता रिषभला फोन आलेला असतो आणि रिषभ तिथून निघून जातो. रुक्मिणी ही राजश्रीला समजवण्याचा प्रयत्न करत असते, पण राजश्री ही ऐकण्याच्या मनस्थितीमध्येच नसते. तेवढ्यातच रिषभ तिथे येतो आणि रिषभ सांगत असतो, सिंधू वहिनीला ऑपरेशनला नेलेलं आहे. आता अधिकच राजश्रीला ऊर भरून येतो आणि ती लगेच देवाकडे जाते. देवाकडे बसून आता ती प्रार्थना करत असते. राजश्री ही देवापुढे बसून खूपच रडत असते. तर इकडे आता राघव सुद्धा खूप भावूक झालेला असतो, कारण आतमध्ये ऑपरेशन सुरू असतं. राघव बाहेर आलेल्या नर्सला विचारत असतो, झालं आहे का ऑपरेशन? नर्स सांगत असते, पण सध्या तरी काही सांगता येत नाही, ऑपरेशन चालू आहे. राघवला आता सिंधू आणि त्यांच्या खोलीमधले हे दिवस आठवत असतात. राघव हा त्या स्वप्नात हरवून गेलेला असतो. राघव आता गणपती बाप्पाचा मोर हा चढतो आणि माझ्या सिंधूला लवकर बरी कर असं सांगत असतो. राया पुन्हा एकदा राघवला आधार देण्याचा प्रयत्न करतो आणि म्हणत असतो, तू काळजी करू नकोस, आपल्या सिंधूला लवकरच बरं वाटणार आहे. राघव हा इथे खूपच हतबल झालेला असतो. राया मधूला म्हणत असतो, तू एक काम कर, तू आता घरी जा, तू राजश्री वहिनींना पूजा करायला सांग, कारण सिंधूसाठी आता तेच महत्वाचं आहे. राजश्री आता देवासमोर हात जोडून बसलेले असते आणि राजश्री समोर आता रिषभ असतो. इकडे रेश्मा आणि ऋतुजा पण असतात. रेश्मा ऋतुजाला म्हणत असते, बघा सासूबाई, त्यांनी कसे त्यांच्या सुनेसाठी देव पाण्यामध्ये ठेवलेले आहेत, तसं तुम्ही माझ्यासाठी काय करता का? ऋतुजा आता म्हणू लागते, त्यांनी तर देव पाण्यामध्ये ठेवलेले आहेत, मी तुला पाण्यामध्ये ठेवू का एवढं सांग मला. आता मुद्दाम तिची मजा घेत असते. रेश्मा सुद्धा आता इथे शांतच राहते. राजश्री आता देवासमोर बसून महामृत्युंजय मंत्र करत असते आणि तिने देवाची पिंड ही पाण्यामध्ये ठेवलेली असते. रिषभ सुद्धा हात जोडून मनोमन प्रार्थना करत असतो. इकडे मधू येते आणि म्हणत असते की हे काय बघतेय मी, ह्यांना काय सांगायची गरजच नाही, ह्या आधीच पूजेला बसल्या आहेत. मधुला आता किचन मधून वास आलेला असतो, काहीतरी गोडाचा पदार्थ घरामध्ये बनतोय, म्हणूनच मधू आता ठरवत असते की किचनमध्ये जाऊन बघायला हवं की कोण काय करतंय ते. या घरामध्ये माझी बाजू घेणाऱ्या फक्त मामीच आहेत. आता इथे मधू जेव्हा किचनमध्ये आलेली असते तेव्हा रुक्मिणी चक्क खीर बनवत असते. हे सगळं तिने नैवेद्यासाठी केलेलं असतं. रुक्मिणी मधूला म्हणत असते, काय आहे ना, सिंधूची तब्येत खूपच नाजूक आहे, त्यामुळे आपली राजश्री महामृत्युंजय मंत्र करते, म्हणून म्हणलं देवाला नैवेद्य करावा, म्हणून मी ही खीर केलेली आहे. मधू आता इकडे आश्चर्यचकित झालेली असते आणि मनोमन विचार करत असते, हे नक्की चाललं तरी आहे काय? सिंधूने घरामध्ये सगळ्यांनाच वेड लावलेला आहे का? तेवढ्यातच राजश्रीजवळ आता रुक्मिणी येते. रुक्मिणी राजश्रीला म्हणत असते, हे बघ राजश्री, मी तांदळाची गोड खीर केलेली आहे, ती देवाला दाखवून घे. राजश्री आता इथे खुश होते आणि म्हणत असते, चक्क हे तुम्ही सिंधूसाठी करताय? रुक्मिणी आता म्हणते, हो, मी हे सिंधूसाठीच करते.
पण आता काहीही झालं तरी आपल्या सिंधूचा जीव हा वाचायलाच हवा, कारण आपली सिंधू ही मरणाच्या दारामध्ये आहे. सिंधूने खरंच ह्या घरासाठी खूप काही केलेलं आहे, पण मी कधी हे शब्दात सांगू शकले नाही. आज माझी मुलगी राखी ही सुखाने संसार करते, ह्याचं क्रेडिट फक्त सिंधूलाच जातं, पण हे मी तिला कधीच बोलून दाखवलं नाही. सिंधूने आपल्या घरासाठी खूप काही काही केलेलं आहे. तिने आपल्या रायाला सुद्धा घरामध्ये आणलेलं आहे. रुक्मिणी आता हे सगळं राजश्रीला म्हणत असते. रुक्मिणीला सुद्धा सिंधूचा खूप अभिमान वाटत असतो. सिंधूच्या घराची योग्य ती सून आहे ती आता विचार करत असते. तर इकडे आता डॉक्टर हे बाहेर आलेले असतात आणि ते सांगत असतात ऑपरेशन हे सक्सेसफुल झालेलं आहे, पण पेशंटला चोवीस तास अंडर ऑब्झर्वेशन ठेवावं लागणार आहे, त्यानंतरच पेशंटला शुद्ध येईल. आता डॉक्टर असं म्हटल्यावर राघवला खूप टेन्शन आलेलं असतं. राघवच्या आता मनात विचार आलेला असतो की सिंधूचं ऑपरेशन झालेलं आहे तरी पण ही बेशुद्ध का आहे? त्याच वेळेला राया हा राघवला सावरत असतो. राघव, काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होईल, कारण आपल्या पाठीशी देव आहे. राया राघवला म्हणू लागतो की मामी महामृत्युंजय जप करत आहेत, त्यामुळे आपल्या सिंधूला लवकर शुद्ध येणार आहे, काळजी करायचं कारण नाही. आता तू थोडंसं घरी जातोस का, कारण सकाळपासून तू हॉस्पिटलमध्येच आहेस. राघव हा रायाचा आता काहीच ऐकत नसतो आणि राघव रायाला म्हणत असतो तूच घरी जा, मी काहीही झालं तरी घरी जाणार नाही, मी ते सिंधूसोबत थांबणार आहे. सिंधू आता कधी शुद्धीवर येते याचीच राघव वाट बघत असतो. राया राघवला म्हणत असतो तू जाणार नाही तर मी सुद्धा घरी जाणार नाही, मी सुद्धा इथेच थांबेल. पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत इकडे सिंधू ही शुद्धीवर आलेली असते, तेव्हा ती नर्स तिथेच उभा असते. ती नर्स सिंधूला आता म्हणत असते खरंच तुम्ही खूप नशीबवान आहात, तुम्हाला एवढा छान नवरा मिळाला आहे. सिंधू आता इथे काहीच बोलत नसते, कारण ती नुकतीच शुद्धीवर आलेली असते. पण ती नर्स मात्र राघवचं कौतुक करत असते आणि सिंधूला सांगत असते तुमचं नशीब खूप छान आहे म्हणून तुमचा नवरा रात्रभर आणि सकाळपासून इथेच आहे. तर इकडे आता राघव हा सिंधूला भेटायला आलेला असतो. सिंधूचे डोळे आता बंद असतात. राघव हा येतो आणि सिंधूच्या बाजूला येऊन बसतो. राघव हा सिंधूकडे पाहत असतो आणि सिंधूचा हात हा अलगद उचलतो आणि त्याच्या हातामध्ये घेतो. तेवढ्यातच सिंधूला जाग येते आणि सिंधू ही राघवकडे पाहत असते. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर आजच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.